अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. 30 तारखेला आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याला आपण काही वस्तू खरेदी करत असतो. आपल्या आपल्या ऐपतीप्रमाणे, आपल्या आपल्या परिस्थितीप्रमाणे आपण वस्तू खरेदी करत असतो. कोणी प्लॉट घेतं, कोणी घर घेतं, कोणी गाडी घेतं, कोणी बंगला घेतं, कोणी सोनं घेतं. म्हणजे ज्या वस्तू आपल्याला घेणं शक्य आहे ते आपण घेत असतो. आणि ह्या दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे या दिवशी बरेच जण आपल्याला लागणाऱ्या वस्तू घेत असतात. तसंच मी आज तुम्हाला 2 वस्तू खरेदी करायला सांगणार आहे. ह्या वस्तू तुम्ही नक्की या दिवशी खरेदी करा. ह्या वस्तू खरेदी केल्यामुळं तुमचं आयुष्य बदलेल, तुमच्या आयुष्यात पैसा येईल आणि तुमचं आयुष्य चांगलं चालेल. तर सगळ्यात पहिल्यांदा पुरुष असेल, महिला असतील, कोणी असेल, मुलं असतील, मुली असतील, त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा पैशाचं पाकिट या दिवशी खरेदी करायचं. नवीन पैशाचं पाकिट या दिवशी घेऊन यायचं. हे पैशाचं पाकिट जे आहे ते चामड्याचं नसावं, पण हल्ली चामड्याच्या पाकिटशिवाय पाकिटच मिळत नाहीत. बघा, पुरुषांचे जे वॉलेट असतात ना ते पूर्ण चामड्याचे असतात. महिलांचे आता पर्स त्या कापडी वगैरे निघाल्यात त्या ठीक आहेत, पर्स नाही पाकिट म्हणते. हे पाकिट छोटे छोटे ज्या कापडी पाकिट असतात ती सुद्धा चालतात, पण पुरुषांचे वॉलेट जे असतात ते चामड्याचेच असतात. त्यामुळं जे पाकिट मिळेल ते तुम्ही त्या दिवशी घ्यायचं. पण काळा, निळा आणि लाल हे पर्सचे कलर घ्यायचे नाहीत. काळा आणि निळा तर कधीच आयुष्यात तुम्ही पर्सचा पाकिटचा कलर घ्यायचा नाही आहे. हे पाकिट जे आहे ते तुम्ही पिवळं, त्यानंतर तपकिरी colour, white colour जर घेतला तर तुमचा शुक्र अतिशय मजबूत होतो, त्यामुळे व्हाईट कलरचं मिळालं तर चालेल. त्यानंतर बघा रेड कलर, पण रेड कलरचं ह्या वर्षी 2025ला तुम्ही पाकिट खरेदी का करायचं नाही, तर 2025 हे वर्ष मंगळाचं आहे, त्यामुळं लाल कलर या 2025ला वापरायचं नाही. त्यामुळं लाल कलरचं पाकिट घेऊ नका, निळ्या कलरचं पाकिट घेऊ नका आणि काळ्या कलरचं पाकिट घेऊ नका. इतर कुठलाही कलर तुम्ही घेऊ शकता. बघा, हे जे पाकिट आहे तुम्ही घेऊन येता त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा ते पाकिट तुमच्या घरात टेबलवर ठेवायचं, देवघरामध्ये अजिबात ठेवायचं नाही आहे, कारण ते चामड्याचं असतं. आता बघा काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा 2 पिवळ्या कवड्या घ्यायच्या, 1 रुपयाचं नाणं, 2 वेलची आणि 2 लवंगा. ज्या वेलची आहेत त्या न किडलेल्या, न फुटलेल्या, अगदी मोठ्या मोठ्या टपोऱ्या, चांगल्या हिरव्यागार 2 वेलची आणि 2 लवंग ज्या आहेत त्याला मध्ये फूल असतं, चांगल्या लांब चांगल्या टवटवीत अशा 2 लवंग हे सगळं घ्यायचं. लाल छोटंसं कापड घ्यायचं, त्यामध्ये 2 कवड्या, 2 वेलची, 2 लवंग आणि 1 रुपयाचं नाणं ठेवायचं. थोडंसं हळदी कुंकू टाकायचं, पुरचुंडी बांधायची आणि हे महालक्ष्मीच्या समोर ठेवायचं. आणि त्यानंतर तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः 108 वेळा किंवा 5 ते 7 मिनटं मंत्र म्हणायचा. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांच्या चरणाजवळ लावायचं आणि हे पुरचुंडी जी आहे ती तुम्ही तुमच्या पाकिटमध्ये ठेवायचं. त्यामुळं काय होईल, वर्षभर तुम्हाला पैशाची कधीच कमी पडणार नाही, कायम पर्स भरून राहील. पर्समध्ये पैशाव्यतिरिक्त दुसरं काही ठेवायचं नाही, फक्त देवाचा फोटो किंवा कुबेर कार्ड तुम्ही ठेवू शकता. कुबेर कार्ड तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला मी दिलेल्या लिंकवरून मागवू शकता. हे कुबेर कार्ड आहे, हे दररोज तुम्ही त्यावरचे नंबर म्हणून त्याला चार्ज करून ठेवायचं. देवाचा फोटो ठेवला तर चालेल, पण पर्स पाकिटमध्ये तुमच्या स्वतःचे फोटो, औषधं, गोळ्या, जी बिलं असतात, मग ती दुकानची बिलं असतील, किराणा मालाची बिलं असतील, भाजीचं बिल असेल, ज्वेलरीचं बिल असेल, कुठलंही बिलाचा प्रकार त्या पाकिटमध्ये ठेवायचं नाही. कुठलंही मेडिकलचं औषध, गोळ्या ठेवायच्या नाहीत. फक्त देवाचा फोटो, कुबेराचा फोटो आणि पैसे तुम्ही त्या पाकिटमध्ये ठेवायचं. पाकिट जेवढं स्वच्छ, व्यवस्थित, नीटनेटकं ठेवता येईल तेवढं ठेवायचं. बाहेरून ज्यावेळेला येता त्यावेळेला ते पाकिट तुम्ही व्यवस्थित एका ठिकाणी ठेवायचं, जिथे घाण नसते, म्हणजे कचरा नसतो, जिथे स्वच्छता असते अशा ठिकाणी टेबलवर तुम्ही ठेवायचं. हे झालं पाकिटाचं. त्यामुळं तुमच्या घरामध्ये पैशाची कधीच कमी पडणार नाही. दुसरी गोष्ट घड्याळ. घड्याळ जे आहे ते आपल्याला काय सांगतं, तर आपलं टायमिंग सांगतं, आपल्याला नशिबाची वेळ सांगतं. आणि आपण आपल्या घड्याळ बघितल्याशिवाय आपण कुठलीही गोष्ट बघा, आता आपल्याला कुठं जायचं असेल तर राहू काळ किती वाजता आहे त्यासाठी आपल्याला घड्याळ लागतं. आपण बाहेर कुठेतरी जायचं असेल, एखाद्या लग्नाला जायचं असेल, त्याच्या अक्षदा कितीला आहेत तर ते घड्याळ बघून सांगत असतो. म्हणजे घड्याळाचं टायमिंग आपलं आयुष्य सांगत, आपल्या आयुष्यात घड्याळाचं टायमिंग वेळ खूप महत्त्वाची असते. आणि हे घड्याळ जे आहे ते तुम्ही सोनेरी कलरच्या बेल्टचं आणि सोनेरी कलरचं घड्याळ ह्या पाडव्या दिवशी नक्की खरेदी करा. त्यामुळं तुमच्या आयुष्याची वेळ चांगली येईल. कुठलीही वस्तू तुम्ही खरेदी करा, पहिला तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या चरणाजवळ ठेवायची, त्याला प्रार्थना करायची, महाराजांना प्रार्थना करायची आणि मग ती वस्तू वापरायला सुरू करायची. तर घड्याळ जे आहे ते तुम्ही सोनेरी कलरचं, सोनेरी बेल्टचंच घ्यायचं. ज्याच्याकडे घड्याळ नाही त्यांनी नक्की घड्याळ या दिवशी तुम्ही खरेदी करा.
पुरुष असू दे, स्त्रिया असू दे, हे घड्याळ तुम्ही घालायचं. मला माझं नेहमी माझ्या डाव्या हातामध्ये घड्याळ असतं, कारण मला घड्याळ घातल्याशिवाय अजिबात मी कधी बाहेर जात नाही. आणि घड्याळ म्हणजे आपल्या आयुष्याचं वेळ ठरवणारं एक वस्तू आहे. त्यामुळे नक्की घड्याळ ह्या दिवशी खरेदी करा. पहिली वस्तू पाकीट पैशाचं आणि दुसरी वस्तू घड्याळ. त्यानंतर तुम्ही सोनं घ्या, लक्ष्मीचं चांदीचं नाणं घ्या, मग तुम्ही काही वस्तू तांब्याचा तांब्या घ्या किंवा एखादा झाडू, केरसुनी हे सुद्धा तुम्हाला ह्या दिवशी घ्यायचं आहे. ह्याचासुद्धा मी व्हिडिओ आधी टाकलेला आहे. नक्की या दिवशी ह्या 2 वस्तू खरेदी करा. चांदीचं नाणं घ्या, सोनं घ्या, गाडी घ्या. तुम्हाला ज्या घरामध्ये फक्त प्लास्टिक, टोकदार वस्तू, धारदार वस्तू सोडून तुम्ही वस्तू खरेदी करू शकता. नक्की तुम्ही ह्या वस्तू खरेदी करा आणि तुमच्या आयुष्यात पैशाचा वर्षाव होऊ दे, टायमिंग तुमची, वेळ तुमची आयुष्यभर चांगली राहू दे, हे मी स्वामीचरणी प्रार्थना करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. तुम्हाला जर सोनेरी कलरचे सोनेरी बेल्टचं घड्याळ हवं असेल तर मी माझ्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, त्या लिंकवरून तुम्ही नक्की घड्याळ मागवा. खात्रीशीर घड्याळ, चांगलं घड्याळ आणि ओरिजिनल डिस्काउंटमध्ये तुम्हाला घड्याळ मिळेल, त्याबरोबर वॉरंटी कार्ड मिळेल. घड्याळ हे जे आहे ते तुम्ही घेत असताना खात्रीनं घ्या. घड्याळ जे आहे ते आयुष्याची आपल्या वेळ ठरवत असतं, त्यामुळे नक्की या दिवशी घड्याळसुद्धा तुम्ही खरेदी करा. व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.